दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विंचूर येथील जिल्हा परिषद शाळेच्या जागेच्या परस्पर विक्री व खरेदी व्यवहाराच्या निषेधार्थ शाळेतील विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांनी एकत्र येत तीव्र संताप व्यक्त केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी विंचूर Nashik संभाजीनगर मार्गावर ठिय्या देत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या मालमत्तेबाबत काही व्यक्तींनी परस्पर व्यवहार केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच शाळेची जागा ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितासाठी असून ती कोणत्याही परिस्थितीत विक्रीस काढू नये अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्यास धोका निर्माण होत असल्याचं पालकांनी सांगितलं. दरम्यान या रास्ता रोको आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलनस्थळी पोलिसांनी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली व चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. तर दोषींवर कठोर कारवाई होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.
आज विंचूर मराठी शाळेच्या संदर्भामध्ये जे खरेदीखत करण्यात आलेलं आहे, हे खरेदीखत अनलिगल असून याच्यामध्ये ही खरेदी करणारे रजिस्टर यांना पहिले सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आणि या प्रॉपर्टीमध्ये सिटी सर्वेला अगोदर शाळेचं नाव लागलेलं असून आणि 7/12 उतारा हा महसूलनी हा जिवंत ठेवला आहे यांच्या स्वतःच्या उद्योगासाठी, तरी हा 7/12 उतारा सगळ्यात पहिले बंद झाला पाहिजे आणि विंचूरकरांना आणि शाळेला न्याय मिळाला पाहिजे अशी मी प्रांत, त्याच्यानंतर तहसीलदार यांना सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दरम्यान या घटनेमुळे विंचूर परिसरात खळबळ उडाली असून प्रशासन पुढील काय भूमिका घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.